पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या देवाडा बुज येथील महादेव उरकुडा कोसरे सदर लाभार्थी मागील 15 वर्षांपासून घरकुल योजनेपासून वंचित असल्याने त्यांचे कुटुंब उघड्यावर आले असून वास्तव्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होताना दिसत आहे. शासनाने अलीकडच्या काळात मागेल त्याला घरकुल देऊन हक्काचे घरकुल देण्याची घोषणा करून गोरगरीब जनतेचे कल्याण साधण्याचे आटोकाट प्रयत्न केले आहेत. परंतु दुसरीकडे देवाडा बुज येथील लाभार्थी 15 वर्षांपासून वंचित असल्याची बाब समोर येताना दिसत आहे. सध्यास्थितीत पडक्या विटा मातीच्या घरात वास्तव्य करीत असून घराला भेगा पडल्याने घर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेकदा ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे घरकुल देण्यासाठी आवेदन केले होते, परंतु त्यांच्या दुर्लक्ष करून बघ्याची भूमिका घेतल्याचे आरोप गरजू लाभार्थी महादेव कोसरे, त्याचे सुपुत्र लतेश कोसरे यांनी केले आहे. तेव्हा शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित करून संबंधित लाभार्थ्याला घरकुल मंजूर करण्यात यावा, अशी मागणी बापलेकाकडून केली जात आहे.
मिळालेला नाही आहे. गेले 50-60 वर्ष झाले आहेत, आम्हाला शासनाचा कोणताच घरकुलामधून लाभ मिळाला नाही आणि वास्तविक आपल्याला संडाससुद्धा आलेला नाही आहे. माझे वडील आत्ता 70 ते 75 वर्षाचे आहेत. त्यांना घरकुलचा अजिबात मुळीच लाभ मिळाला नाही. शासनाकडे अर्ज केला आहे, ग्रामपंचायत कार्यालयाला अर्ज केला, त्यांनी आम्हाला तुमचा घर मंजूर आहे म्हणून सांगू सांगू आम्हाला घरकुल देत नाही. त्याच्यामध्ये नवीन नवीन पोरायला घरकुल वाटप करत आहे. आणि सांगायची समस्यामध्ये आमच्या घरामध्ये तीन कुटुंब आहेत. तीन कुटुंबामध्ये आमचा 15-16 लोकांचा वास्तव्य चालू आहे. ह्या वास्तव्यामध्ये आमचा घर आता कच्चा झाला आहे पूर्णपणे. कोणत्या दिवशी तो आमचा घर खसून पाण्यानं विरघळून पडून जाईल, त्याच्यामध्ये जीवितहानी होईल. तर याच्या कारण आम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती अधिकाऱ्यांनाच द्या. शासन आमच्या कामामध्ये ढवळाढवळ करते. त्यांना घरकुलची मागणी केला, अर्ज मागतात न अफरातफरा करतात. आजपर्यंत आपल्याकडे 4 ते 5 ओशे आहेत. आजही बी BDO साहेबांना मिळालो तर BDO साहेबही आम्हाला हो हो म्हणून आमचा घरकुल मंजूर नाही करत. ग्रामसेवकाला विचारलं, ग्रामसेवकही आम्हाला धोका देत आहे. आम्ही कसा राहायचं ना, आमचा एवढा मोठा कुटुंब, आज यावर्षी जर पाऊस जर पडला तर आमचं घर खचण्याच्या शक्यतेमध्ये आहे. म्हणून आम्हाला गव्हर्नमेंटला सांगायचं आहे का आम्हाला यावर्षी जर घरकुल नाही मिळाला तर आमचं जीवन धोक्यात आहे. आणि समजा जर यावर्षी जर नाही काही कमी जास्त झाला तर पुढच्या वर्षी आम्ही पंचायत समितीमध्ये आमचा वास्तव्य करू एवढ्या कुटुंबाचा. आम्ही ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन आमचा भांडे वांडे धरून कपडे घेऊन आम्ही तिथं वास्तव्य करू.